पालकमंत्रीपदाचा वाद शिगेला पोहोचला असताना आता 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण कोण करणार याबाबतचा आता निर्णय जाहीर करण्यात आला आहे. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये तणाव निर्माण झाला होता. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादीच्या अदिती तटकरेंविरुद्ध शिवसेनेचे भरत गोगावले यांच्यामध्ये संघर्ष आहे. तर नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन विरुद्ध शिवसेनेचे दादा भुसे असा वाद आहे. या वादाच्याच पार्श्वभूमीवर राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजारोहण करणार याची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार रायगडमध्ये अदिती तटकरे तर नाशिकमध्ये गिरीश महाजन हेच ध्वजारोहण करणार आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच मंत्री भरत गोगावलेंची भाषा बदलल्याचंही पाहायला मिळालं होतं. राज्यातील कोणत्या जिल्ह्यात कोण पालकमंत्री याची यादी या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच 18 जानेवारीला जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर लगेचच 19 जानेवारीला नाशिक आणि रायगडमधील पालकमंत्र्यांची निवड काही तासातच रद्द करण्यात आली. रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र महायुतीतील तणावानंतर या दोनही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. अद्यापही येथील पालकमंत्रीपदाचा वाद कधी राज्यात तर कधी दिल्ली दरबारी पोहोचत आहे. मात्र आता महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील ध्वजारोहण सोहळ्याची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार रायगडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अदिती तटकरे यांच्याच हस्ते ध्वजारोहण होणार आहे, तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्याच हस्ते ध्वजारोहण होणार आहे. राज्याचे रोजगार आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावं अशी भूमिका शिवसेनेच्या आमदारांनी घेतली होती. तर दुसरीकडे मंत्री अदिती तटकरे यांनाच पालकमंत्रीपद मिळावं असं राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न आहे. त्यातच मंत्री भरत गोगावले यांनी गेल्याच आठवड्यात पालकमंत्रीपदाबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा तिढा हा सुटला तर ठीक, नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असं भरत शेठ गोगावले यांनी म्हटलं होतं. यानंतर एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याच्या भेटीगाठीनंतर कोणता तरी तोडगा निघाला असावा म्हणूनच मंत्री भरत गोगावले अशी सौम्य भाषा करत आहे का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.